बघा, मग हे जी जोड लावली, आम्ही जोड लावली का हो? हा, कुठे बी जावा, जोडीशिवाय चाललंय का हो? धर्म अधर्म, धर्माचा विजय का पराजय हो? हा, अधर्माचा पराजय. मग धर्माच्या बाजूनं चला ना. आम्हाला धर्म बी कळना ना, अधर्म बी कळना. लाचवलेलं मन आणि पल्ल्यालं वळण ही काय आमचं जायलाच तयार नाही. लाचवलेलं मन आणि लागलेली जिबलीला गोडी आमची सुटायलाच तयार नाही. आम्ही श्रावणापुरत्या माळा घालणार आणि आकारात सगळे आमच्या जत्राच राहणार. हा, मग आमची श्रावणापुरतीच माळ टिकतीया. आम्ही नदीला जाणार, उडी मारणार आणि माळा आपोआप वर घालवणार आणि जगाला सांगणार, नदीत गेलो, उडी हाणली आणि माळ गेली, मी पट्ट्या मोकळा झालो. अरे मग तुला माळ घालायलाच कुणी सांगितली होती? हा, मग अशी लोक लय निघाली हो, येड्याची जत्रा. हा, काय उपयोगाचा आहे?
मग परमार्थ करत असताना ज्यानं चोख केला त्याला त्यानं पगार रोख दिल्याशिवाय सोडला नाही. ज्याचा परमार्थ चोख आहे त्याला तो पगार रोख दिल्याशिवाय सोडत नाही. ही इंजगिरी संप्रदायाचा सिद्धांत आहे. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. ही देखल्या देवा दंडवत नव्ह. ही वाढताना इंचानं वाढत जाते, पण फाटायला लागलं तर फुटानच पडल्याशिवाय सोडत नाही. मग चुकल्यावर मग फेरा पडल्याशिवाय राहत नाही. म्हणून कवले बाबांनी सांगितले, पतित पावन सीताराम. काय बी करा पण पत पाळा. पत नसेल, जर अवपत असेल तर ती कधी नाव पलटी करल तुमची आमची सांगता येत नाही. आम्हाला दोन अभंग आलं जरा सांगाय आलं की आम्ही बघा छाती फुगवूनच चालायला लागलो. येड्या, कधी हवा घालवल काय सांगता येत नाही. तू गाडी खालनं चालतोय आणि तुझा शिपूट वर करून तू मीच वडतोय म्हणतो येड्या, वाढणारा तो महागा आहे. मग ह्याच्यावर जरा विश्वास ठेवा. अंकार नाडू अंकारे नाडला आणि तुका म्हणे वाया गेला. म्हणून अंकार येऊ देऊ नका, माजू नका, लय येत म्हणू नका. मीन माझं परमार्थाला घातक आहे. म्हणून कवले बाबांना सांगितलंय, मीन माझं घातक आहे. करणारा तो आहे. जर त्याच्या मनात आलं तर डोळ्याचं पातच सुद्धा लावून देत हो. हा.